आपण बघू शकता मोठ्या प्रमाणामध्ये आत्ताच रांजणगाव इथे कृष्णानगरमध्ये मोठी आग लागली. त्या आगीमध्ये जवळपास 40 ते 50 जण वाचलेले आणि या संदर्भात आपल्यासोबत आहे अग्निशामक दलाचे सहाय्यक निरीक्षक. सर, काय सांगाल या संदर्भामध्ये? कारण जवळपास MIDCमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नागरी वसतीमध्ये भंगाचे गार्डन आहे आणि त्याचा परिणाम असं होतो की त्या गार्डनच्या आसपास जागासुद्धा नसे जाण्यासाठी. तर या संदर्भात काय सांगाल?
आज दिनांक 2/6/2024 रोजी दुपारी ठीक 2 वाजून 29 मिनिटांनी आम्हाला अशी वर्दी मिळाली की रांजणगाव क्रुष्णानगर या ठिकाणी भंगार गोडाऊनला आग लागली आहे. आम्ही लगेच अग्निशमन वाहन, फोम टेंडर आणि वॉटर टँकर अशी दोन अग्निशमन घेऊन वर्दीवर रवाना झालो. त्या ठिकाणी पाहणी केली असता अशी निदर्शनास आले की अनलिगली कंस्ट्रक्शनमध्ये आणि खूपच कंजेस्टेड वस्तीमध्ये एक भंगाराचं दुकान होतं. त्या दुकानामध्ये हँड ग्लोव्ज, प्लास्टिक परत कागदाचा पुठ्ठा, त्यानंतर इतर रॉ मटेरियल असं साठवून ठेवलेलं होतं. आता आग कशामुळे लागली ते सांगता येणार नाही, पण मोठ्या प्रमाणात आग होती. आम्ही लगेच दोन गाड्याची दोन लाईन तयार करून आगीवरती लवकरात लवकर कंट्रोल केलं. धूर जास्त प्रमाणात होता, लोकांना त्रास होत होता, लोक इकडे तिकडे पळत होती. तर भविष्यामध्ये अशी घटना होऊ नये यासाठी तिथल्या म्हणजे जे कोण आहेत, प्लॉट मालक आहेत किंवा जे घर मालक आहेत, त्यांनी आपल्या आजूबाजूला मटेरियल कुठलं ठेवलेलं आहे, काय ठेवलं आहे, त्याची काळजी घेतली पाहिजे. आणि शक्यतो हे जे मटेरियल आहे ते ठेवायलाच नाही पाहिजे, कारण यामुळं लोकांच्या जीवाला धोका होण्याची शक्यता आहे. तर मी त्यांना सांगितलं त्यांना की बाबा तुम्ही हे मटेरियल जे ठेवलेलं आहे हे कशा म्हणजे ग्रामपंचायतमध्ये येतं का कशामध्ये? तर ते म्हणले ठीक आहे, रांजणगाव जो एरिया आहे क्रुष्णानगर नगर म्हणून ते गल्ली आहे, त्या गल्लीमध्ये त्यांनी ते अनधिकृतरित्या मटेरियल साठवून ठेवलेलं आहे. तर त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की बाबा यापुढे अशी घटना होऊ नये आणि हे तुम्ही जे मटेरियल ठेवलं आहे ते बाहेर लवकरात लवकर काढा. तर त्यांनी म्हणले ठीक आहे, आम्ही ते मटेरियल काढून वगैरे घेऊया. आणि आम्ही पूर्ण आग वगैरे विझवून आता कसल्याही प्रकारचा धोका नसल्याची काळजी करून आम्ही गेटात परत आलो.
या संदर्भात आपण संबंधित ग्रामपंचायत असो त्या पोलीस स्टेशन पत्रव्यवहार करणार का?
तसं पाहिलं तर आता हे जे काम आहे हे काम आमचं नाही आहे. हे काम शक्यतो कसं आहे माहिती आहे का की ज्या ज्या लोकांना त्रास होतोय बाजूचे जे लोक आहेत त्या लोकांनी त्याच्यावरती पोलीस स्टेशनला कंप्लेंट करून किंवा ग्रामपंचायतला कंप्लेंट करून त्यातलं जे अनलिगली जे मटेरियल आहे किंवा अनलिगली जो प्लॉट आहे त्या प्लॉट मालकाला त्यांनीच कळवलं पाहिजे. म्हणजे हे काम अग्निशमन विभागाचं नाही आहे, त्यामुळं आम्हाला त्याच्यावरती काही ॲक्शन वगैरे घेता येत नाही. आमचं काम फक्त आग विझवणं आहे. आम्ही ज्या ठिकाणी आग लागली ती आम्ही आग विझवतो आणि आमचं आमचं काम करून आम्ही परत येतो. कारवाई करण्याचे आदेश तुम्ही ते संबंधित बाजूच्या लोकांना देऊ शकता.
ओके.